आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. राज्यात आपल्या चवीसाठी नावलौकिक मिळवलेल्या इंजिनियर वडेवाले यांची अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिली शाखा आता नगरकरांच्या सेवेत दाखल झाली आहे. चितळकर परिवाराच्या वतीनं पाईपलाईन रोडवरील अहिल्यादेवी होळकर चौक येथे सुरू झालेली ही इंजिनियर वडेवाल्यांची चक्क 30वी शाखा आहे. पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये ग्राहकांचा विश्वास संपादन केल्यानंतर आता अहिल्यानगरमध्येही ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. गेली वर्षभरात नगरकरांनी दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त करत 14 जुलै रोजी पहिल्या वर्धापन दिनानिमित्तानं ग्राहकांसाठी वेगवेगळ्या आकर्षक ऑफर्स ठेवण्यात आल्या होत्या. तर दुसऱ्या वर्षात पदार्पण करत असताना नगरकरांनी यापुढेही असंच प्रेम आणि साथ द्यावी अशी भावना सचिन चितळकर यांनी व्यक्त केली आहे.
प्रथम वर्धापन दिनानिमित्त आज बरेचसे मान्यवरांनी आपल्या दालनास शुभेच्छा व भेट दिली. सर्व जे ग्राहक बंधू असतील यांनी या मायबाप जनतेने वर्षभरात जे प्रेम दिलं आहे त्यामुळे आम्ही यशस्वी वाटचाल करून एक वर्ष पूर्ण केलं आहे. यांच्या आशीर्वादाने आणि असलेल्या आमच्यावर प्रेम असलेल्या कारणाने आम्ही एक वर्ष पूर्ण एकदम छानपणे पूर्ण आणि यांचा खूप छान प्रतिसाद आहे. आपल्या सावडीकरांनी खूप छान म्हणजे आपल्याकडं वडे नाव जरी वडेवाले असलं तरी आपल्याकडं बऱ्यापैकी सगळ्याच प्रकारचा नाश्ता भेटतो. साऊथ इंडियन असेल तो पण खूप छान आहे, त्याच्यानंतर मिसळ असेल, त्याच्यानंतर पावभाजी असेल, पुलाव असेल, त्याच्यानंतर जे आपण म्हणजे भजी असतील, बऱ्यापैकी जे स्वीटमध्ये पण जिलेबी सारखा आयटम ठेवलेला आहे. पण या ज्या गोष्टी आहेत हे एक चांगल्यापैकीचं फास्ट फूड सेंटर आहे आणि नाश्ता सेंटर आहे. खूप छान आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत सनफ्लावर तेलामध्ये तयार करतो प्रॉपर आणि हे जे आहे ते सगळ्या एकदम प्रॉपर घरगुती मसाले टाकून आम्ही या यूज करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की कसल्याही प्रकारचं म्हणजे लोकल प्रकारचं तेल म्हणा किंवा कसल्याही प्रकारचं फरसण आहे त्या गोष्टी आम्ही सगळ्या गोष्टी घरीच तयार करतो एकदम प्रॉपर. अक्षरशः दूध आहे हा पण विषय घरून आणतो चहासाठी. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही फक्त आणि फक्त ग्राहकांना सगळ्यात चांगली क्वालिटी दर्जेदार एक इंजिनियरने स्वतः बनवलेला वडा किंवा एक स्वतः बनवलेला ब्रँड घेऊन आम्ही आपल्या नगरकरांच्या सेवेत आलेलो आहोत. यांनी दिलेला प्रतिसाद मी मनापासून सगळ्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.
इंजिनियर वडेवाल्यांच्या या दालनात केवळ वडापावच नाही तर अनेक चविष्ट पदार्थांची मेजवानी उपलब्ध आहे. यामध्ये साऊथ इंडियन नाश्ता, मिसळपाव, स्पेशल मिसळ प्लेट, पावभाजी, भजे, राईस पुलाव, जिलेबी यांसह विविध पदार्थ उपलब्ध झालेत. या सर्व भाज्यांमध्ये घरगुती मसाला वापरला जात असल्यामुळं ग्राहकांना उत्तम प्रकारे घरगुती जेवणाची चव मिळते.
आज नगर शहरामध्ये इंजिनियर वडेवाले ही जी फ्रँचायसी आहे, एकमेव जिल्ह्यामध्ये ही फ्रँचायसी आहे की जी पुण्यातून चितळकर बंधूंनी ही नगर शहरातल्या लोकांसाठी व त्यांना स्वाद घेण्यासाठी हे वड्याचा त्यासाठी या ठिकाणी त्यांनी की आज एक वर्ष पूर्ण झाले या ठिकाणी त्यांना. आणि त्यांना म्हणजे इथं गिराईक बी भरपूर आहे आणि त्यांची वड्याची क्वालिटी इतकी चांगली आहे. वडा, मिसळ, पुरी भाजी हे तर एकदम पावभाजी चविष्ट भेटते. त्यामुळं नगरकरांच्या ह्या म्हणजे नगरकरांमध्ये जे आता म्हणजे नगर वाढू राहिलं त्यामध्ये चितळकर बंधूंनी ही मोठी भर आपल्या इथं टाकलेली आहे. त्यामुळं इंजिनियर वडेवाले यांना आज एक वर्ष पूर्ण झाले, त्यांना मी भावी पुढील चालीस शुभेच्छा देतो.
आज नगर येथे इंजिनियर वड्यावाल्यांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो आहोत. खरंच म्हणजे एक चांगलं दर्जेदार जे वड्याचा व्यवसाय तर या ठिकाणी चालू आहे नगरमध्ये. आणि पूर्ण नाव सांग.
सचिन बाबा.
सचिन बाबासाहेब चितळकर यांनी हा व्यवसाय अतिशय उत्तमरित्या या भिस्तबाग चौकात चालू ठेवला. चांगली सुविधा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे. एक चांगला प्रतिसाद लोकांचा या फर्मला आहे. आणि आमच्या बारसकर परिवाराच्या वतीनं मी या इंजिनियर वडेवाले यांना शुभेच्छा देतो.
पहिल्या वर्धापन दिनानिमित्तानं ग्राहकांसाठी विशेष ऑफर्स ठेवल्या होत्या, ज्यात 30 रुपयात 2 वडापाव आणि 80 रुपयात अनलिमिटेड मिसळपाव यांसारख्या सुविधांचा समावेश आहे. तर महिलांसाठी पार्सल सुविधेवर विशेष सवलत दिली जाणार आहे. नगरकरांनी इंजिनियर वडेवाल्यांच्या या दालनाला भेट देऊन चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेण्याचं आवाहन केलं गेलंय. पहिल्या वर्धापन दिनानिमित्तानं आमदार संग्राम जगताप, माजी महापौर संदीप कोतकर, उद्योजक सचिन आबा कोतकर, अक्षय कर्डिले, नगरसेवक संपत बारसकर, बाळासाहेब बारसकर, गणेश आनंदकर, अमित खामकर, काका शेळके यांसह चितळकर मित्रपरिवार आणि सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उद्योजक यांनी भेटून शुभेच्छा व्यक्त केल्यात. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.